वाटत असतंय नेहमी. तर बघा हे असं भंगार असतं. आणि आता ज्यांना पण वाटलं तर हे छोटं मोठं भंगार असतं आणि यावरती आमचं पोट पाणी असतं. तर जेव्हा पण आई जाते भंगारला आणि भंगार आणते तेव्हा बघा तिथून पुढं मग
इकडं दा, इथं दा, इथं.
उदरनिर्वाह चालतो. आणि प्रत्येकाला वाटतं की आता काय सांगू, प्रत्येकाच्या भावना जाऊ द्या, पण आपलं कष्ट बघा, तुम्ही कष्ट बघू शकताय. माझी आई कशी भंगार बारीक चिरीक जी काय असेल फुगार पत्रा लोखंड प्लास्टिक तर ते सगळं घेऊन काय करतोय, काय करतोय, हा कसलं असलं खेळणं,
प्रयोग.
कशाला प्रयोग करायचा, पाण्याचं बी नुकसान बाटलीचं बी नुकसान.
ओम फट स्वाहा.
उठ इकडं. तर बघा कमेंट मध्ये सांगायचं आई कष्ट करते की नाही. दादी का बरं झोपली?
हा नाही नाही हो. चला चला बा द्या आमच्याकडे काय काय सोडून मोडून दिलं.
मग काय झालं, तू का झोपली आज? लय जरा झोपली, जा 2 3 4दा झोपली.
नाही नाही बसल्या
होय. हम्म
पोटच भरायला लागली.
चिमुली बघत असते तुझा व्हिडिओ, मग तू टाकायचं म्हणल्यावर तू बोलत जावावं जरा.
मी खड्ड खोलते बसल्या.
नाही काय होत ग दादी, आता कसं असतंय आठवणी असते त्या माणसाला एवढ्याच, त्याच्यामुळं बोलायचं असतं.
तू बरी बाय फोन करते बाय, नाही तर दुसऱ्या दिवशी.
आज जोगव्याला गेली होती.
होय.
अगं चिखल पाणी पाऊस वारा येतो, घरी बसायचं आय.
काय म्हणणार?
<laughs> काय म्हणायचं अगं तुला मी म्हणते चिखल पाणी पाऊस येतोय, घरी बसायचं असतं. पाय बी घसरतो, तू म्हणते आधीच पाय टाका येत नाही, डांग टाका येत नाही,
होय लागा दुखत निबत.
जरा काळजी घे ना तू स्वतःची.
हा म्हणजे म्हणलं त्या बाई पैसे ठेवलं आणावा.
होय नेलं का ते काहीतरी लाकडं लुकडं म्हणत होती ती.
नेलं कुठे? हवा. हा फळ्या ठोक सगळं काढलं खेळ ही ठोकून पोत्यात भरून ठेवलं.
होय होय.
तिने नेलं असेल बाईनं.
हां हां.
कोण आहे?
ना ना.
नाना कोणता काय करत होता?
नाही गेलं ते कोणाला तर बघायला आलं असत्याला, आपल्याकडं नाही काय. रस्त्यानं चाललं होतं. बर चल, प्रेक्षकांना काय म्हणणार आहेस का? हा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हण बरं.
मग बाई नाही येत.
म्हण की.
हा हा. ते सुमकुरबीचं नाव येत नाही मला.
कोणाचं?
सुमकुरबी कोण आहे ते?
हो, लाईक करा म्हण, मी सांगते. म्हण की, म्हण की I.
Light.
Like करा, सबस्क्राईब करा.
हा. नाही बाई यायचं संतूर. संतूर नाही यायचं.
आईला नाही म्हण. आय तुला येतं का म्हणाय?
म्हणतो की.
बघा आज काय एवढं भंगार सापडलेलं नाही, कारण तर आज पाऊस पण होता आणि काय जिकडं तिकडं पावसाचं वातावरण असल्यावर नाही काय शोधायला येत. चला, हा व्हिडिओ सांगा कसा वाटला आणि तुम्हाला हा व्हिडिओ मी का टाकते आहे त्याच्या मागं पण रिझन आहे बरं का. कारण तर तुम्हाला ह्या परिस्थितीतून मला साथ द्यायची आहे. जेव्हा एकदम मी कुठल्या तरी मोठ्या पोजवरती येईन तेव्हा मी ह्या सगळ्या घटनांचा तुम्हाला परत एकदा अनुभव सांगेन. तर तो अनुभव सांगताना तुमच्या तोंडातून एकच वाक्य असायला पाहिजे, ते म्हणजे हो माधवीताई तुझं बरोबर आहे, खरंच तू हालाकीच्या परिस्थितीतून चांगल्या पोजपर्यंत आलीस, तुझं म्हणणं खरंच चांगलं आहे. हे तुम्ही मला नंतर नंतर व्हायला हो द्यायची, कारण तर मला माहीत आहे भविष्यात कुठंतरी एखादा छोटासा मी प्रयोग यशस्वी करणार आहे, तर तुम्हाला तो प्रयोग नक्कीच यशस्वी करून दाखवायचा. चला आता सध्या तर बाय बाय. बघा कशी फाटली, सगळं ताडपत्री फाटली बघा. काय करायचं, पाऊस बदा बदा पडतो इथं. मनूची पोरगी बघायची का? या या मनूची पोले, चला चला. आता ती खेळायला लागली, ती कशाला येते इकडं? ए अगं तोंड तरी दाखव की मनूचे पोरे. अगं इकडं बघ, हा इकडे बघ, इकडे बघ. लय चॅप्टर आहे, लय चॅप्टर आहे. चला बाय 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 बाय.